आता जे पावसाळा सुरू आहे, याच्यात विचित्र गोष्ट ही आहे की मान्सून आता सुरू झालेलं नसून एवढा भीषण पाऊस चालू आहे. जवळपास आपले जिल्ह्याचे ॲव्हरेज रेनफॉल 3000 ते 3100 मिलीमीटर असतात, पण परवा दिवशी फक्त एका दिवसात काही तालुका आहे जसं महाड, रोहा, तिथे जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तर या आकडेतून असं दिसतंय की खूप गंभीर रीतीने पाऊस पडणं चालू आहे. आपण सर्वांनी ऐकलंच असेल की काही यामुळे 2 डेथ्स पण झालेली आहे. तर जे डिझास्टर मॅनेजमेंट ऑफिसवरनं आपल्याला सर्वांना सूचना दिली जाते त्याच्या कृपया करून पालन करावा. अर्जंट काम असेल मगच घरातून बाहेर पडला पाहिजे आणि शेतीचे जे ठिकाणं आहे, मासेमारीचे जे ठिकाणं आहे तिथे गेला नाही पाहिजे. आणि काहीही आपल्याला लागला तर आपण आपली सरकारी जी यंत्रणा आहे ते पूर्ण ससज्ज आहे आणि हे इंटरव्हेन्शनसाठी आपण तत्पर आहोत.